सुटला आमदार केसरी मैदानातला गट क्रमांक 26 सुटला आणि 26 मध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र, कोण होतंय बघा, सुंदर अशी लढत आहे.
अतिशय सुंदर.
लढत झाली.
माग पळत होता आणि निकालात घुसला.
सुट्टी मेकर राखीव तासाचा वापर करा.
द्या निकाल. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामॅन कडं. बघा पंच आपला एक प्रतिनिधी आत लावून द्यायचा आहे आणि 26चा निकाल द्यायचा आहे. 26 मध्ये काटा किर्र अशी लढत झाली. वळवा 27 वळवा. 27 मध्ये एकला रज्जाक पठाण यांचा पुष्पा, 2 ला हर्षदी माता प्रसन्न हर्सुल, 3 ला अमोल दगडोबा गारे यांचा सुंदर, 4 ला अमोल जाधव वरुड काजी यांचा कॅप्टन, 5 ला जुबेर गप्पार मिस्त्री नाणेगाव, 6 ला अरण्येश्वर महाराज प्रसन्न कृष्णा गंगाराम हट्टे, 7 ला ओम नमो आदेश कुमारी सिद्धी रेवण अंबोरे कुमारी अनन्या गणेश झिंगल यांचा शंभू आणि 8 ला बबलू राठोड मांडवा यांचा लखन. हा या मैदानातला 27 सोडायचा आहे. अय गाड्या सोडू येणार.
राखीव तासाचा वापर करा.